पंचायत हे आठ सदस्य बिनविरोध निघालेले आहेत आणि ग्रामपंचायत ह्याच्या रेवलीमधील वार्ड क्रमांक तीन मध्ये विजय बडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि हे सक्षमपणे या, या ठिकाणी वार्ड क्रमांक एक मधील ही निवडणूक लढवणार आहेत. एकूणच ते थेट आपल्यासोबत वार्ड क्रमांक तीन चे उमेदवार विजय बडे आहेत. काय सांगाल तुम्ही, आज उमेदवारी अर्ज दाखल पण केलेला आहे ना आणि उमेदवारी अर्ज ठेवून आपण निवडणूक लढवणार आहेत आणि आपल्या गावातील आठ ग्रा ग्रामपंचायत सदस्य यांनी बिनविरोध आपला अर्ज फॉर्म हा माघार घेतलेला आहे. एकूणच काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी संघर्षशील नेतृत्व महाराष्ट्राचे लोकनेते, माझे आशास्थान, प्रेरणास्थान, आमचे दैवत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या संघर्षातून, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेरणेने मी ह्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील व सर्व थोर पुरुष यांच्या विचाराचा एक पाईक म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा हक्क संविधानाच्या माध्यमातून मिळवून दिला, तो मतदानाचा हक्क आज रेवली गावातील जी जनता आहे ह्या जनतेच्या हातातून काही उमेदवार असतील किंवा काही लोकांनी हिसकावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा प्रकारचा प्रकार या रेवली ग्रामपंचायतमध्ये घडल्यामुळे गावातील सर्व साधारण जनता असेल किंवा सर्वसामान्य युवक असेल, ह्या सर्वांमध्ये नाराजीचा सूर पसरलेला आहे. आणि ग्रामपंचायत जर माझं वैयक्तिक असं मत नाही की सर्व गावाचंच मत आहे, जर तुम्हाला ग्रामपंचायत बिनविरोध काढायचीच होती तर तुम्ही गावच्या चावडीवरती उभा सर्व मीटिंग बोलून गावातील सर्व गावकरी मंडळींना, युवा वर्गाला सर्वांना एकत्रित घेऊन ही निवड केली असती तर कदाचित मी देखील माझा अपक्ष जो फॉर्म आहे हा देखील मी परत घेतला असता. कारण गावच्या विकासासाठी सर्वात महत्त्वाचं योगदान जे असतं ते युवकांचं, आणि ते योगदान देण्यासाठी मीही तयार झालो असतो. पण असा प्रकार इथं घडलेला नाही आहे. काही अनेक कारणांमुळे, वितर्कामुळे अनेक लोकांनी या ठिकाणी माघार घेतलेली आहे आणि लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या सर्व गोष्टी गावातील सुशिक्षित युवक पाहत होते, गावातील जनता पाहत होती. आणि ह्या सर्व गोष्टी घडत असताना एखादा कार्यकर्ता जर लोकनेते मुंडे साहेबांच्या संघर्षातून प्रेरणा घेऊन थोर महापुरुषांच्या विचारावर त्यांचे विचार घेऊन जर निवडणूक लढवत असेल आणि सर्वसामान्य सर्व लोकांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असेल तर मी कसल्याही प्रकारचा माझा अर्ज, कुणी माझ्यावरती अनेक प्रकारचा दबाव देखील येत आहे, तरी मी कुठल्याही दबावाला किंवा धमक्याला बळी न पडता या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या म्हणण्यावर, त्यांच्या आशीर्वादावरती निवडणूक लढवत आहे आणि याचा निकाल आपण नक्कीच पाहू शकताल की सर्वसामान्य जनता ही.
आता तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातली एक व्यक्ती म्हणून उमेदवारी अर्ज नवी करून लढवत आहे, एकूणच म्हणजे काय तुमच्या भावना आहेत?
आज जर तसं पाहायला गेलं तर माझी आर्थिक परिस्थिती जी आहे, माझे वडील स्वतः ऊसतोड कामगार आहेत आणि माझं घर तुम्ही पाहू शकतात, हे माझं समोरचं घर आहे. या ठिकाणी निवडणूक लढवायचं कारण एकच आहे की माझ्यासारख्या आज जरी मी सुशिक्षित आहे, संघर्षातून मोठा झालेलो आहे आणि ऊसतोड कामगारांचा मुलगा आहे, गरिबीची जाणीव ही मला आहे. जे गरिबीचे चटके पिढ्यानपिढ्या गावामध्ये इतर कुटुंबातील माझ्या गावातील जनता जी खात आलेली आहे ते मी देखील खाल्लेले आहेत. त्यामुळं सर्वसामान्य लोकांसाठी ज्या काही शासनाच्या योजना असतील किंवा ग्रामपंचायत अंतर्गत जे काही सर्वसामान्य लोकांसाठी येत असेल त्या सर्व गोष्टी मी त्यांना देण्यासाठी या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि सुशिक्षित युवकांनी, आपण सर्वजण म्हणतो की सुशिक्षित युवकांनी निवडणुकीमध्ये उभं राहिलं पाहिजे, पण ज्या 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 ठिकाणी सुशिक्षित युवक आज निवडणुकीमध्ये उभा आहे त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना पैशाचं आमिष दाखवून किंवा त्यांच्यावरती वेगवेगळ्या पैशाचं आमिष नाही घेतलं तर दबाव टाकून वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे.
छतावर असं नको माया घ्या मला घेत.
ओके, धन्यवाद विजयजी यांनी आपल्या.